नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 24 फेब्रुवारी 2025 हजार पंचवीसचे चे कांदा बाजार भाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावरांग कांद्याच्या एकूण अठ्ठेचाळीस हजार चारशे तेरा कांदा गोण्या व लाल कांद्याच्या एकूण बत्तीस हजार सहाशे पासष्ट कांदा आवक ही दाखल झाली होती गावरांग कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावरांग कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरांग कांद्याला पाचशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर इथे बादरबाव हा मिळालेला आहे तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा एक हजार सातशे पन्नास रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे सातशे पन्नास रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा लाल कांदा चारशे रुपयांपासून सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आयल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान